तर उद्या घट बसणार आहे, तर त्याची तयारी करायची आहे मला. म्हणजे आपली ती देवाची जी भांडी आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजलेले आहे आता सव्वा नऊ आणि सकाळीच उठले होते, सहा वाजता सुट्टी असली तरी, कारण की माझी डीप क्लिनिंग चालू आहे. उद्या आहे न उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे. तर सूर्यफुलाचा तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केला होता. भरपूर जण म्हटले होते का कोमल तोडू नको ते, त्याच्यावर छान बिया येतात, म्हणजे तसंच राहू दे. तर आहे अजून बघा सात आठ आहे, तसेच ठेवलेले आहे, बघूया. कारण की मला माहिती आहे आता हे पावसामुळे ना ते खराब होऊन जाईल एखाद्या वेळेस, त्यामुळे मग मी ते फ्लॉवर पॉट बनवलं होतं. आणि कालपासून कंटिन्यू कंटिन्यू पाऊस चालू आहे. काल व्हिडिओ बनवला नाही त्याचं कारण हे का नवरात्रीचीच तयारी करत होते, माझं डीप क्लिनिंग चालू होतं. आणि बघा सव्वा नऊ वाजलेले आहे. बघा हे फ्लोअर सगळं क्लीन करून घेतलं, सोफा क्लीन करून घेतला, कार्पेट क्लीन करून घेतलं आणि हे सगळं माझं ना आता आवरून झालेलं आहे. इवन हे T V unit, T V हे सगळं सगळं आवरलेलं आहे. आता ब्रेकफास्ट करायचा आहे आणि बाकीचं अजून आवरायचं आहे. चहासुद्धा मी घेतलेला नाही आहे. आणि योगाला पण मी सकाळी सुरुवात केली, कारण की एवढा दिवस माझं योगा करणं थांबलं होतं. सकाळी उठले मी आणि गरम पाणी घेते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ते झाल्यानंतर मी लगेचच योगा करायला सुरुवात केली. माझं जे रुटीन मी ठेवलं होतं अगोदर तसंच मी रुटीन ठेवण्याचा प्रयत्न करते. इवन डाएटचा सुद्धा मी अगोदर जशी करायचे तसंच मी आत्ता परत सुरुवात केलेली आहे. माझं अगोदरपासून तसंच होतं, पण मध्ये मध्ये कसं प्रॉपर ते रुटीन होत नव्हतं, त्यामुळे मग केलेलं आहे. आणि यावेळेस माझं जे डाएट आहे मी एकदम हेल्दी ठेवलेलं आहे. तर मी कधीतरी करेल तुमच्यासोबत शेअर, इवन फिटनेसच्या बाबतीतसुद्धा. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे मला फिट राहायला आवडतं. आपण फिट तर पूर्ण फॅमिली फिट, मी हे नेहमी सांगत आलेली आहे. जेव्हापासून चॅनल सुरू झालेला आहे तेव्हापासून मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि फिट राहिलं ना तर मग काय होतं, आप म्हणजे एनर्जी लेवल वाढते आणि आपल्याला थकवा येत नाही, आपण दिवसभर एनर्जेटिक असतो, सगळी कामं आपली होतात. तर चला आता मला ना चहा घ्यावा असं वाटतं, पटकन चहा घेऊन टाकते. आणि हे कार्पेट वगैरे ना मला आता परत लावायचं आहे फ्लोअरला, तर हे सगळं करून घेते आणि दिवसभराचं जे असणार आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याबरोबरच मला आता पूजेची पानं वगैरे जे मिळतंय का नाही ते बघते मी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तसं दाखवेन मी तुम्हाला. चला, फायनली घरातलं सगळं काम संपलं, डीप क्लिनिंग संपली आणि परिबेलाचे फक्त आता कपडे व्यवस्थित ठेवायचे आहे, कारण की मला वेळच मिळाला नाही. कारण की नवरात्राच्या अगोदर आपण माहिती दसरा दसऱ्याची वगैरे क्लिनिंग वगैरे करत असतो, तर माझी तर ती नेहमीच होत असते, असा स्पेशल दिवस म्हणून नाही, दिवसभर काही ना काही चालू राहतं. आठ आठ दिवसांनी दहा दहा दिवसांनी क्लिनिंग करत असते. पण आपला जो मास्टर बाथरूम आहे तिथली डीप क्लिनिंग करायची होती, परत सगळं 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 मला ना क्लीन करायचं होतं, तर ते झालं. हॉलचं, किचनचं, वरच्या पुढचं वरचा जो सेकंड फ्लोअर आहे तो पूर्ण डीप क्लीन झालेला आहे.
आणि आता बरं वाटतं. आणि तो थर्ड फ्लोअर आहे तो मी चार पाच दिवस अगोदरच मी क्लीन करून घेतला होता, त्यामुळे घर पूर्ण नीट अँड क्लीन आहे. कारण की माझ्याकडे घट बसतात, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. जेव्हाकडे जेव्हा पण आपल्याकडे गणपती बाप्पा येतात, घट असतात, तर घर पूर्ण नीट अँड क्लीन पाहिजे, एकदम फ्रेश वाटलं पाहिजे आणि प्रसन्न वाटलं पाहिजे. तर आता मी स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जस्ट आले किचनमध्ये, पावणे बारा झालेले आहे. वांग्या बटाट्याची मस्त पातळ भाजी करते वाटण करून, आणि भात चपात्या असणार आहे आणि त्यासोबत असणार आहे सलाड. तर आता पटकन स्वयंपाक करून घेते मी. आणि मला पूजेचं सामान पण आणायचं आहे, देवाची जी भांडी आहे ती पण क्लीन करायची आहे. तर हे सगळं मी आता तुम्हाला दाखवते. आणि त्यासोबतच परिबेलाची ना छान हेअर मसाज केलेले आहे, त्यांचे हेअर वॉश करायचे आहे आज, कारण की आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी कसं थोडासा वेळ असतो तर चांगला मसाजसुद्धा मुलांच्या केसांना केलं पाहिजे. तर मला जेवढं पॉसिबल होतं तेव्हा मी करते, पॉसिबल झालं तर माझ्या आठवड्यातनं दोनदा करायचा प्रयत्न करते. चला, भाजी बघू शकता आणि भाजीला आलेला कलर तुम्ही बघू शकता. आता जस्ट बटाटे ॲड केले आणि इथे वांगेसुद्धा कट करून पाण्यात ठेवलेले आहे. तर ही भाजी कशी बनवली पटकन दाखवते. तेल टाकलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली. तेलामध्ये छान परतवली आणि मग त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला टाकून परतून घेतलं. त्यानंतर बटाट्याचे काप टाकले, भरपूर कोथिंबीर टाकली आणि अगोदर आता साठ सत्तर टक्के बटाटा शिजल्यानंतर मी ही वांगे टाकणार आहे. आणि ही पातळ भाजी इतकी मस्त होते ना, हे वाटण टाकून खूप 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 सुंदर लागते. इथे भात सुद्धा झालेला आहे, तर पीठ पण मळून ठेवलेलं आहे. मी आता चपात्या करून घेते, हे वाफेमुळे ना झालेले. जेवण झालं आणि वांगे बटाट्याची भाजी एकदम मस्त झाली होती. आणि परी आणि बेलाची हेअर वॉश करायची होते, म्हटलं त्यांना निवांत करेन मी, कारण की मी खूप गडबडीमध्ये होते, काम होतं खूप आणि स्वयंपाकाची पण त्यानंतर तयारी. आणि केसांना मस्त तेल लावून मसाज केला ना आणि त्यानंतर आंघोळ घातली ना तर बेलाला लगेच झोप येते. बेला लगेच झोप झोपते मस्त, दोन अडीच तास मस्त तिची झोप होणार आहे. मी पण आता थोडासा आराम करणार आहे, कारण की सकाळपासून ना खूप जास्त काम झालेलं आहे, थोडंसं थकल्यासारखं वाटतंय. मग थोडंसं अर्धा पाऊण तास पडला ना तर मग कसं एकदम फ्रेश वाटतं, एनर्जेटिक वाटतं. त्याच्यानंतर मग मला जावं लागणार बाहेर काही वस्तू वगैरे आणण्यासाठी आणि देवा इकडचं जेवढं पण सामान आहे ते काढून ठेवायचं आहे मला, कारण की आता डेली ते लागणार आहे मला. त्यामुळे मला बेला उद्या काय
आपले स्कूल
आपली स्कूल, तुझी स्कूल आहे, पण उद्या नवरात्र स्टार्ट होणार आहे.
हो
नवरात्र, जय जय बाप्पाचं, ते दांडिया गरबा खेळतात बघ, आठवतं तुला?
हा,
ते स्टार्ट होणार आहे उद्यापासून.
पण उद्या आपले स्कूल आहे.
हो, ते स्कूल पण आहे, तुम्हाला जायचं आहे स्कूलला, मला घरात पूजा करायची आहे ना म्हणून.
तर उद्या घट बसणार आहे तर त्याची तयारी करायची आहे मला. म्हणजे आपली ती देवाची जी भांडी आहे ती तर क्लीन करायचीच आहे, पण बाकीचं जे आहे ते आपल्याला धान्य असतात तर ते पेरायचं असतं आजूबाजूला, नाही का आपण कलश वगैरे मांडतो तर त्याच्या खालचे ना मी नॉर्मली ना ते मार्केटमधनं घेऊन यायचे, पण काय व्हायचं त्याच्या आतमध्ये मी धान्य पेरायचे ना तर मग ते बाहेरचं जे असायचं ना मी ते कापडे असायचं, असं खूप ओलं ओलं होऊन जायचं ते, आणि मग खाली एकदम असं ओलं ओलं होऊन जायचं. त्यामुळे मग मी विचार केला का आपल्याकडे ना दुसरा आहे एक फॉईल सारखे असे ना छोटासा बॉल आहे, तर त्याच्यामध्ये आपण पेरून बघूया, कारण की मग नॉर्मली मी ते घेऊन यायचे ना तर त्यामुळे ना खूप खूप ते खराब होऊन जायचं. आणि हा जो स्टँड आहे या स्टँडवर आहे ना मग मी नॉर्मली ज्या पूजेच्या वस्तू असतात ना तर त्या ठेवते. आता हे कसं मला थोडंसं ना सगळं बाजूला काढून पुसून वगैरे हे ठेवायचं आहे. तर हा धूप बघा, हा मी भारतामधूनच आणला होता. आणि जेव्हा पण ना घट वगैरे बसतात ना तर तेव्हा आहे ना धूप लावला ना तर इतकं मस्त वाटतं. आणि नेहमी मी तो छोटे साईजचे ते कोन सारखे ते धूप आहे ते तर लावतेच, पण आपलं एकदम असं पारंपरिक जे धूप आहे ना ते लावलं ना तर इतकं मस्त वाटतं. तर हे मोठं पॅकेट घेऊन आले होते मी आणि लावते, कधी लावते, कधी अगरबत्ती लावते, कधी ते छोटे धूप आहे ते लावते. कापूर पण भरपूर घेऊन आले होते, वाती आहे, हळदी कुंकू आहे बघा. हे मी दोन तीन वर्षाचं घेऊन येत असते किंवा दोन वर्ष तरी पूर्ण आहे एवढं मी घेऊन येत असते. आणि इथे हा जो दिवा आहे मला अखंड दिवा लावावा लागतो घटासमोर, तर हा दिवा तर मी ऑलरेडी क्लीन करून ठेवलेला आहे, आता परत मी क्लीन करून ठेवून देणार. त्यानंतर मग हे देवाजवळ हा जो पेला आहे तर हा पण मी लगेच क्लीन करून घेणार. आणि या ज्या वस्तू आहे मी म्हटलं काढून घेऊ आपण आणि व्यवस्थित ठेवून देऊ. आणि हे देवाचे जे बसणे आहे ते पण स्वच्छ करून लगेचच ठेवून देते, कारण की काय होतं माहिती का, दुसऱ्या दिवशी ना टाइम खूप वाचतो आपला. म्हणजे आपण आहे ना या गोष्टी पण लगेच करायला गेलो ना तर मग काय होतं खूप गडबड गडबड होऊन जाते आणि त्यानंतर मग हे पण करायचं ते पण करायचं. त्यामुळे मी आता आदल्या दिवशी ना या सर्व गोष्टी करत असते, जेणेकरून उद्या कसं देवांची पूजा, देवांना व्यवस्थित आंघोळ घालणं, देवपूजा करणं, परत मग घट मांडणं, तर या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये मग हे परत सगळं काढून करणं, त्याच्या अगोदर ना मी थोडीफार तयारी करून घेत असते. आता हे जेवढे पण देवाचे बसणे आहे ना हे स्वच्छ आता मी धुवून घेणार, म्हणजे उद्यापर्यंत लगेचच ते, म्हणजे आज संध्याकाळ किंवा उद्या सकाळपर्यंत एकदम ड्राय होऊन जाणार. हे क्लीन करून घेते. अगरबत्ती लागणार ना मला, ते तर मग वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्ती ज्या आहे तर या काढून ठेवलेल्या आहे मी इथे या साईडला. आणि बघा हे आपलं पोळा असतो ना तर त्याच्यासाठी मग मी हे घेऊन आले होते ना, तर हे पण इथेच ठेवते मी. आणि हे स्टँड मी मागच्या वेळेस त्याच्यासाठीच घेतलं होतं का ज्या वस्तू आहे ना या मला व्यवस्थित ठेवता येईल. आता हे काय करते मी पुसून घेते आणि म्हणजे एक एक करून वस्तू सगळ्या ठेवता येईल मला.
पुसून घेते मी, हे वाईप्स बरे पडतात ॲक्च्युली पुसायला. मला सकाळीच या गोष्टी करायच्या होत्या, पण मग नंतर तुम्हाला माहिती आहे काम करून मी नंतर मग एकदम दमून गेले होते. हे जे आहे हे ठेवून देते मी आता पटकन. हा दोरा, या वाती आहे, या तुपामधल्या भिजवलेल्या वाती आहेत या. तर आता हे पटापट ठेवून देते मी. हा सिल्वर फॉईलचा जो बाउल आहे तर यामध्येच मी आता माती आणि यावेळेस यामध्येच मी कलश वगैरे मांडणार आहे. नॉर्मली तुम्हाला सांगितलं मी ते मी आणायचे ना शॉपमधनं, तर ते मग त्यामध्ये ना खूप ओलसरपणा असायचा आणि खूप ते खराब व्हायचं आजूबाजूचं. आणि मग मी विचार केला का त्याला रिप्लेसमेंट म्हणून हे चांगलं आहे. यामध्ये कसं भरपूर माती पण मावणार आणि हे कसं थोडंसं मोठं आहे, म्हणजे कलश मांडून आजूबाजूला भरपूर माती राहणार. पण काय झालं माहिती का, कंटिन्यू पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवते, अजून कंटिन्यू पाऊस चालू आहे, थांबत नाही. आता पण रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आणि पाऊस थांबल्यानंतर मग मला असं वाटतं जमलं तर मग मी उद्या सकाळीच गार्डनमध्ये जाईल, कारण की आता इम्पॉसिबलच आहे गार्डनमध्ये जाणं. तुम्हाला दाखवते थोड्या वेळापूर्वी मी बघितलं तर खूप जोरात पाऊस येत होता, पण आता कमी झाल्या पण रिमझिम चालू आहे पाऊस. आणि मग आता तर जाणं पॉसिबल होणार नाही आणि ती माती एकदम ओली ओली एकदम चिखलासारखी असेल. तर मग ज्या ठिकाणी वगैरे समजे ते धार झाडाच्या इथे थोडंसं असं म्हणजे कमी ओलसरपणाचे जे, आणि बघते मला थोडीशी ना अशी माती ना मला अशी ड्राय पाहिजे, म्हणजे जास्त ओलसर नाही. पण आता एवढा पाऊस पडल्यामुळे तर मग ती राहणार सुद्धा नाही. पण बघूया आता ही जी सगळी भांडी होती देवाची ना मी सगळी क्लीन करून घेतली आणि वरती जाऊन ठेवून दिलं, ते सगळं आवरून घेतलं मी. आणि आता थोड्या वेळात मी ना लवकरच स्वयंपाक करायला सुरुवात करणार, पराठे वगैरे बनव बनव बनवण्याचा मी विचार केलेला आहे, ते करते. सगळ्या शॉपमध्ये मी विचारलं तर पूजेची पानं कुठेच अवेलेबल नाहीये.
त्यांनी सांगितलं का फक्त नारळ अवेलेबल आहे पण पूजेची पानं नाहीये. तर इथे असंच होतं, जेव्हा असे सण वगैरे असतात ना तर त्यावेळेस पूजेची पानं अवेलेबल राहत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त एवढी पानं राहतात तेव्हा आम्हाला आम्ही जातो तेव्हा म्हणतात बघा पूजेची पानं आली हे ते. त्यांना म्हटलं जेव्हा गरज असते तेव्हाच नाही राहत आणि आता घेऊन काय फायदा. आता पण मी फोन केला, काल पण फोन केला, काल पण अवेलेबल नाही, आज पण अवेलेबल नाहीये. फक्त आता नारळ आहे ते नारळच आता मी घे आणणार आणि मग आपल्या झाडाची जी कोणती पानं अवेलेबल असेल तर मी तीच लावणार. ऑप्शनच नाही राहत. तुम्हाला माहिती इथे ना खूप ऍडजस्टमेंट करावी लागते. पूजेचं करायचं असेल तर काही एक एखादी वस्तू अवेलेबल असते, एखादी वस्तू अवेलेबल नाही राहत. पण मी तुम्हाला नेहमी म्हणते काय पण करत असाल तुम्ही ना फक्त श्रद्धा महत्वाची असते. देव वस्तू नाही बघत, श्रद्धा बघतं. चला आता हे तुम्हाला दाखवायचं होतं, हे मी ठेवलं होतं त्याच्यासाठीच. चला बोलते नंतर तुमच्यासोबत मी. सव्वा सहा झालेले आहे आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आता कॉलीफ्लॉवरचे मी पराठे बनवते. तर इथे कॉलीफ्लॉवर मी स्वच्छ धुवून घेतली आणि याला खिसून घेतली. खिसून घेतल्यानंतर लसूण, आलं, हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ, कोथिंबीर, सगळे मसाले टाकून हे मिक्स करून घेतलं. आणि कॉलीफ्लॉवरचे पण पराठे खूप सुंदर होतात. मी तुम्हाला नेहमी सांगते, मी खूप वेगवेगळ्या प-, प्रकारचे ना पराठे बनवत असते. इथे जस्ट मी पीठ मळून ठेवलं आणि आता सर्वांना गरम गरम मी पराठे बनवून देणार आहे. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. कॉलीफ्लॉवरचे आपण कसं नुसती भाजी बनवतो, रस्सा भाजी, सुकी भाजी, तर जर कॉलीफ्लॉवर खूप जास्त आपल्या घरात पडला असेल ना, म्हणजे असा पडून राहतो, बनवायचा काय कंटाळा येतो, तर त्याचे ना असे कॉलीफ्लॉवरचे पराठे तुम्ही बनवू शकता. एकदम मस्त होतात आणि एकदम मस्त टेस्ट लागते. आणि लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट असल्यामुळे काय होतं, टेस्ट चांगली लागते. आणि मी ना असे खूप वेगवेगळे पदार्थ ट्राय करते माझ्या मनात, असं बनवू तसं बनवू. आणि आपल्याला जेवणाचा आहे ना एवढा एक्सपिरियन्स आलेला असतो ना, तर त्यामुळे आपण काय करतो का एक्सपेरिमेंट करत असतो. तसंच मी जेवणाच्या बाबतीत एक्सपेरिमेंट करत असते आणि ते सक्सेसफुल होतात आणि महत्त्वाचं म्हणजे खूप चविष्ट होतात. आणि ते अंधार अंधार का दिसतोय म्हणून म्हटलं चला हे थोडंसं परत ओपन करते मी. चला आता मी गरमागरम वाढते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. फायनली पाऊस थांबलेला आहे, सात वाजलेले आहे संध्याकाळचे. आणि आता बघा सगळं सगळं आता ओलंच आहे. तर आता कशी माती घेऊ मी हा विचार करते. नंतर मी विचार केला जाऊ दे, आपण सकाळी जेव्हा उठतो म्हणजे सकाळी साडेपाच सहा वाजता उठते ना, तेव्हाच मग मी गार्डनमध्ये येईल आणि माती घेईल, कारण की आता संध्याकाळ झालेली आहे म्हणून म्हटलं नको. हे बघा नारळच मिळालं, पूजेची पानं वगैरे काहीच मिळाली नाही. आणि या एका नारळात शेंडी होती, बाकीचे जे नारळ होते ना त्याला शेंडी वगैरे काहीच नव्हती. आणि आपल्या इथे कसं शेंडी असते आणि पूर्ण असं नारळ नारळाचं आजूबाजूचं ते पूर्ण कव्हर असतं, तसं इथे नसतं. या काय काय नारळाला शेंडी असते, काय काय नारळाला शेंडी अजिबात नसते. तर हे थोडंसं बरं दिसलं तर मग हे एक घेऊन आले, बाकीचं काहीच नाहीये. आता मग ऍडजस्टमेंट थोडीशी करावी लागणार मला, का कसं काय पूजेचं मग पानं जे आपण माळी बनवतो ना, पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ असं करते. पण आमच्यामध्ये तसं नाही राहत, आमच्याकडे एकच अशी माळ असते. जेवढे दिवसाची असते ना नऊ दिवसाची, तर तेवढ्या दिवसाची ती माळ असते. तर आता आपले जे झाडावरचे जे आता ॲपलचं पण झाड आहे तर त्याच्यावरचे पानं, बाकीचे जे झाडं आहे त्याचे पानं असं घेऊन मग मी उद्या तसं मी पूजा करणार ना तर तुम्हाला दाखवणार. आणि मला काही दागिने सुद्धा काढून ठेवायचे आहे, म्हणजे आपण जेव्हा कलश वगैरे मांडू ना तर त्या त्याच्यासाठी. तर मी आता वरती जाते, काढून ठेवते, म्हणजे उद्या गडबड होणार नाही, सगळं सकाळीच माझं आवरून जाईल. चला आता मी वरती जाते. काय ज्वेलरी या बॉक्समध्येच ठेवते मी. आणि हे नथ आहे, तर सुंदर अशी नथ सुद्धा बघते मी. हे बघा आता याच्यामध्ये बघते मी कोणती अशी छान दिसणार, म्हणजे ती अटकली पाहिजे, कारण की तुम्ही बघितलं नारळाला शेंडीच नाहीये किंवा त्याच्या आजूबाजूचं जे कवर आहे ना ते नाहीये, तर मग ते अडकवणार कसं. मग अशी बघते जेणेकरून ती अडकली पाहिजे आणि ती नथ राहिली पाहिजे. तर हे अशी बघते मी, ट्राय तर करेन मी. आणि असं लॉंग काहीतरी घालता येईल मला. ही असे चोकर सुद्धा छान दिसते. हे जे हे जे चोकर आहे ना हे पण चांगलं दिसतं. हे जे आहे ना हे पण खूप छान दिसणार. आणि याच्यावर असं लॉंग जे मंगळसूत्र आहे ना ते सुद्धा चांगलं. मंगळसूत्रापेक्षा ना ते एक माळ होती सुंदर, तर ते बघते मी, हे पण खूप छान दिसत बघा. हे हे पण खूप सुंदर. हे सगळं व्यवस्थित करते मी. आपल्या इथं तर किती सुंदर सुंदर वेणी मिळते, परत मग वस्तू मिळतात. काहीच नाही आता. म्हणजे फुलं असेल ना तर ते फुला फुलांना असं ओवून मी काहीतरी बनवते. बघूया आता उद्याचं. एक्सायटेड आहे, नवरात्री सुरू झालेली आहे आणि सगळीकडे आता एक्साइटमेंट असेल. आता आपल्या इथे नऊ दिवसाचे नऊ दिवस मस्त दांडिया गरबा होतात आणि तो उत्साहच वेगळा असतो. मस्त ज्वेलरी, मस्त घागरा वगैरे घालून सगळे एन्जॉय करणार. इथे तेवढ्या गोष्टी नसतात, त्या गोष्टी मिस करते मी, पण ठीक आहे, काय हरकत नाही. पण चांगलं वाटतं, एक ती वेगळीच एक पॉझिटिव्ह वाईब आपल्या घरात असते. जसं गणपती बाप्पा होते तर नऊ दिवसाचं वेगळं होतं, नवरात्राचं वेगळं, दिवाळीचं वेगळं असतं. तर मग छान वाटतं आणि मला पूजा वगैरे करायला खूप छान वाटते आणि उद्याच्या दिवसासाठी एक्सायटेड आहे, सगळ्या गोष्टी करण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.